अंजली दमानियांनी थेट शरद पवारांना सुनावले, हे तर तुमच्याच तालिमातले. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Beed जिल्हा हा सर्वांना सोबत घेऊन जाणारा जिल्हा होता. हा जिल्हा अत्यंत शांत असा होता. आज जो बीड आहे तसा पूर्वी कधीच नव्हता. बीडची आजची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, असं विधान माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी केलं आहे. शरद पवार यांच्या या विधानावर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ज्या लोकांमुळे आज बीडची परिस्थिती गंभीर आहे ते लोक तुमच्याच तालिमात मोठे झाले आहेत, असा पलटवार अंजली दमानिया यांनी शरद पवार यांच्यावर केला आहे. अंजली दमानिया या मीडियाशी संवाद साधत होत्या. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्यावर पलटवार केला आहे. एक पंकजा मुंडे सोडल्या तर सगळे नेते हे शरद पवारांच्याच तालिमात मोठे झालेले आहेत. म्हणजे धनंजय मुंडे असो, संदीप क्षीरसागर असो, सुरेश धस असो, आधीचे जयदत्त क्षीरसागर असो, बजरंग सोनवणे असो, हे सगळेच्या सगळे लोक शरद पवार यांच्याच तालिमात वाढलेत. हे सगळे लोक शरद पवारांच्या गटात होते, त्यांच्याच तालिमात ते मोठे झाले आहेत. बीडची स्थिती गंभीर आहे असं शरद पवार म्हणत असतील तर या सगळ्या गंभीर लोकांना मोठं करण्यामागे तुमचाच हातभार आहे, असा आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे. यावेळी त्यांनी तृप्ती देसाई यांच्यावरही प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. तृप्ती देसाई यांना 2 दिवसांपूर्वी पोलिसांकडून एक नोटीस पाठवण्यात आली होती. काही पोलीस अधिकाऱ्यांची त्यांच्याकडे माहिती आहे. हे लोक वाल्मिक कराडच्या जवळचे होते. त्यांनी अनेक चुकीच्या गोष्टी केल्या होत्या. त्यांचा खुलासा करण्यासाठी पोलिसांनी तृप्ती देसाईंना नोटीस बजावली आहे. मला वाटतं तृप्ती देसाई सोमवारी जाऊन एसपींना याची संपूर्ण माहिती देणार आहे, असं दमानिया म्हणाल्या.